Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Mahavikas Aghadi Maratha आरक्षण एक नवीन अजेंडा तयार करताय का, नरेटिव्ह तयार करताय मराठा आरक्षण येण्या इलेक्शनवरती?
नाही, त्या संदर्भामध्ये त्यांना जी भूमिका मांडायची ते ते मांडू शकतात. आम्हाला जे सांगायचं ते आम्ही सांगू शकतो, आम्ही सांगू इच्छितो. आम्हाला कुणालाही त्याच्यामध्ये नाराज करायचं नाही, दुखवायचं नाही. सगळ्या घटकाला आम्हाला पुढं घेऊन जायचंय. आम्ही ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो त्यावेळेस त्यांनी पण अठरा पगड जाती बारा बलुतेदारांनाच बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली होती आणि नंतर शाहू फुले आंबेडकरांनी पण त्यांच्या त्यांच्या काळामध्ये त्याच गोष्टीचं समर्थन केलं आणि समाजाला पुढे नेण्याचा प्रयत्न केला. तोच विचार आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पुढे नेतोय.
मराठा आरक्षण याच्यावरती राजकारण कधी थांबेल, काय विषय होईल याच्यावरती?
नाही, त्या संदर्भामध्ये प्रत्येकाला जे काही योग्य वाटतं ते ते आपली भूमिका मांडतात, त्याबद्दल कुणाचाच विरोध असण्याचं कारण नाही. अनेकदा सभागृहामध्ये देखील एकमताने याबद्दलचे निर्णय झाले. सर्व राजकीय पक्षांनी त्यांना पाठिंबा दिला, सभागृहांनी एकमताने पाठिंबा दिला. वेळोवेळी निर्णय घेतले गेले, मागेही घेतले गेले, मधल्या काळामध्ये घेतले गेले, आताच्या काळामध्ये घेतले गेले. परंतु काही निर्णय घेतल्यानंतर दुर्दैवाने हायकोर्टात टिकले नाही, काही निर्णय हायकोर्टात टिकले पण सुप्रीम कोर्टात टिकले नाही. अशा प्रकारच्या घटना मागच्या साधारण दहा एक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये घडलेल्या आहेत, हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आमचा हाच प्रयत्न आहे की जे काही द्यायचंय ते देत असताना ते समाजाला मिळालं पाहिजे, त्याबद्दल कुणाचं दुमत नाही. परंतु त्याच्यातनं ते देत असताना इतरांच्यावरही कुठं नाराजी राहता कामा नये, ह्या पद्धतीनं आम्ही पुढे चाललोय.
शीट शेअरिंग कशा कशी केली जाईल, त्याचा फॉर्म्युला काय ठरलं जाईल?
शीट शेअरिंग साधारण आता आमच्या तिन्ही पक्षाकडे ज्या ज्या जागा आहेत त्या त्या जागा त्यांच्याकडं ठेवल्या जातील. पण जर काही सिटिंग जागा एक्सचेंज करायच्या असतील तर त्याही प्रकारचं तयारी, मानसिकता ही तिन्ही पक्षांनी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी ठेवलेली आहे. आता त्याला लवकरच अंतिम स्वरूप दिलेलं आपल्या पाहण्यात येईल आणि त्याच्यानंतर प्रचाराची रणधुमाळी सुरू होईल.
अपोजिशन म्हणताय दादांना लईच घाई आहे, त्यांनी लईच लवकर प्रचार चालू केला, आता आज जवान संवाद यात्रा आहे.
आम्हाला जेव्हा योग्य वाटतं, आम्ही संविधानचा मान राखणारे, संविधानाचा आदर करणारे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटनेचा, कायद्याच्या नियमाचा पालन करणारे लोक आहोत. आम्हाला असं वाटलं की आपण आता थांबलं नाही पाहिजे. आम्हाला ज्या योजना द्यायच्या होत्या त्या आम्ही जाहीर केल्या. योजनांची कार्यवाही चालू आहे. लाभार्थी फॉर्म भरून देत आहेत, तेही काम चाललेलं आहे. कधीतरी कुठंतरी थोडंसं अडचण येते, परंतु ती कशी ताबडतोब दूर करता येईल हाही प्रयत्न आम्ही त्या बाबतीमध्ये करतोय. ऑनलाईन असल्यामुळं कधी खूप मोठ्या प्रमाणावर जर अर्ज भरले गेले तर कधी कधी तिथं अडचण निर्माण होते. त्याकरता ह्याच्यातनं कुणीही वंचित राहू नये. जे नियम आहेत त्या नियमाच्या बाहेरचा कुणी लाभार्थी त्याच्यामध्ये येऊ नये. खरोखरी ज्या घटकाच्या करता आम्ही लाभ देतोय त्या लाभार्थीला तो लाभ मिळावा. आणि हे देत असताना सर्व जाती धर्माच्या आमच्या बहिणींना, मायमाऊलींना, आमच्या मुलींना आम्ही त्याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात त्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे.
Thank you दादा.
नमस्ते.